नमस्कार आणि राम राम मंडळी. तर मित्रांनो, आपण चाललेलो आहोत आता डॅमवरती. आमच्या गावचा डॅम आहे, बघू तिथं आपण. श्वानांची इथं गर्दी चालू आहे. काय आहे की त्याचं काम? अरे काय भाऊ, तर आपण आलेलो आहोत आता डॅमवरती. बघू शकता इथं लोक बघण्याकरता आलेले आहे. आणि हे जे गवतासारखं दिसत आहे तुम्हाला, हे गवत नाही आहे, हे वाहून आलेले बेसरमीचे झाडं आहेत. तर इथं 10 गेट आहेत. हे बघा, हे जे जे काही सर्व आहे ना, हे सगळे झाडं वाहून आलेले आहे आणि हे पण गेटला लॉक झालेले आहे. हे बघा, हे लेवल रूम आणि हे बघा हे गेट्स. बघा कोणाचे काय काय वाहून आलेलं आहे, पूर्ण पॅक झालं. चला तर मग आपण आता गेट बघायला जाऊ. मित्रांनो, बघू शकता तुम्ही गेट्स. आणि हे बघा मच्छीमार इथं मच्छी पकडण्यासाठी आलेले आहेत. आणि हे धरण चला तर मित्र, आपण निघूया आपण आता आपल्या घरी. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ बघितल्यानंतर अजून असे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.